मोठा आहे, लय मोठा आहे वा.
होय.
एक मिनिट, एक मिनिट थांब.
हा? हा? हट. गपचूप बस दिदा.
अयो.
अरे मोठा आहे, मोठा आहे. कोण म्हणलं बारीक आहे?
अंगावर आला ना, सोडणार नाही.
मोठा आहे, मोठा. एवढं तोंड आहे त्याच. हे बघ.
हे बघा इथं व्हिडिओ मध्ये बघा, हे व्हिडिओ बघा, हे केवढा आहे तोंड.
मोठं आहे ते.
व्हिडिओ मध्ये बघा ना. हो माऊली.
फार मोठा हिराव.
त्यांचं क्लिअर येतोय.
हे काय.
मोठा आहे. MSCB ने पकडला बुवा आज.
घाबरले बरं का ते.
गेट कुणी लावलं त्याचं धाडस बुवा म्हणायचं.
गेट कोण लावलाय?
तोंड दिसतंय आता, तोंड दिसतंय.
ए माग सारखं थोडं, ए माग सारखा थोडं.
मागे सरा, मागे सरा थोडं.
ए ते जंप मारीन बरं का दावतीने. ते निघायचं नाही ना.
सांगता येत नाही, सांगता येत नाही, ताकदवर येते.
होय, हे काय झालं?
हे निघायचं नाही ना. हे बघा पहिलं.
धडकी दिली की निघायचा.
खायला मोठा आहे बरं खरंच.
नाही तर कार्यक्रम होईल.